डोके बोलगा पावरा, रोजवे एनवी, तालुका तळोदा, नंदू जिल्हा नंदुरबार यांची आपण पीक पाहणी लावणार आहोत. सोयाबीन या कोरडवाहू पिकाची पीक पाहणी नोंदवा. खाते क्रमांक निवडा, भूमापन क्रमांक निवडा चौवेचाळीस. त्याचे क्षेत्र एक हेक्टर आहे. झिरो पॉईंट पन्नासची आपल्याला लावायची आहे. निर्भीड पीक पीक निवडायचं आहे. क्षेत्र झिरो पॉईंट पन्नास टाकूयात. अजलसिंचित किंवा कोरडवाहू आपल्याला निवडायचं आहे. तारीख टाकायची आहे किंवा ती आपल्याला सिलेक्ट करायची आहे आणि त्याच्यानंतर ओके या बटनावर क्लिक करायची आहे. बोरवेल किंवा विहीर नसेल तर कोरडवाहू अजलसिंचितमध्ये आपल्याला नोंदणी करायची आहे. चेक करायचं आहे आणि त्याच्यानंतर पुढे जाऊन या बटनावर क्लिक करून आपल्याला पिकाचे फोटो घ्यायचे आहेत. शेतात जाऊन प्रत्येक आठ मीटर अंतर दाखवत आहे, हे वीस मीटरच्या आत पाहिजे. एक फोटो घेऊया आपण सोयाबीन या पिकाचा. क्लिक करूया, बाण दिसेल त्याच्यावर क्लिक केलं. पुन्हा एक फोटो घेऊया. फोटो क्लिक करूया. बाणावर क्लिक केल्यावर बोट ठेवून तो सबमिट करूया. पुढे आपल्याला दिसेल की वरीलप्रमाणे पिकाची माहिती योग्य अचूक असल्यास मी घोषित करत आहे. त्या व्हाईट चौकटवर क्लिक करून ब्लू दिसेल ते आणि आपण सबमिट करूया. पुढे जाऊया. पिकाची माहिती साठवली आहे, अपलोड झाली आहे. अशा पद्धतीने आपण ही माहिती अपलोड केली. पिकाची माहिती पाहायामध्ये आपण ती पाहू शकतो. आपल्याला दिसत आहे की झिरो पॉईंट पन्नासची आपण सोयाबीनची पीक पाहणी केलेली आहे. याच्या अगोदर कापूसची केलेली होती, त्याच्या अगोदर पपईची केलेली होती, ती पण आपल्याला दिसत आहे. आणि त्यानंतर मग आपण पुन्हा ॲप्समध्ये जाऊन पुन्हा आपण सिलेक्ट केलं तर गावाचे ख खाते गावाची खातेदाराची पीक पाहणी पहा, त्याच्यामध्ये आपण ते पाहू शकतो. याच्यामध्ये असं असतं की व्हाईट टॅब जे असतात ते पीक पाणी बाकी असलेले खातेदार असतात, जे ग्रीन झालेले असतात त्यांचे पीक पाणी झालेले आहे असे आपल्याला दिसते. आणि याच्यात आपण जी आता पीक पाणी केली, डोके बोलगा पवरा, याचं लगेच ग्रीन झालेलं आपल्याला दिसून येईल. डोक्या बोलगा पवरा चारशे पन्नास नंबरवरती आहे आणि याप्रमाणे आपण ती केलेली पीक पाणी इथे दिसेल. आता आपण सोयाबीन या पिकाची पीक पाणी केली, त्याच्या अगोदर आपण पपई आणि कापूस.